नमस्कार मित्र, आता आम्ही जातो गणपती बाप्पार नाव टाकू आपल्या मूर्तीर. आणि ही माझी बायको तन्मया, लहानापासून मोठ्यापर्यंत मुंबईत रवली, गाव ह्यांचो सातारा. तर तो पहिल्यांदाच कोकणातली गणपती शाळा गणेशोत्सव अनुभवतला आणि तुझ्या पसंतीचीच गणपतीची मूर्ती सांग. तर गणपती शाळेत जाऊया आणि शाळा कशी तयार झाले ते बघूया.
मित्रांनो, कोकणातलो सगळ्यात मोठो उत्सव म्हणजे गणेशोत्सव जवळपास महिन्याभरावर इलेलो हा. बाप्पाचा आगमन जसजसं जवळ येताना संपूर्ण वातावरण भक्तिमय होऊन जाता आणि कानावर अभंगांचो आवाज पण येता. आम्ही इलो गावातल्या गणपती शाळेत आणि सुंदर बाप्पाची मूर्ती बघून मन अजूनच प्रसन्न झाला. तन्मयाक तर सगळेच गणपती बाप्पाची मूर्ती आवडत होते आणि आवडतलेच, कारण की सगळेच मूर्ती सुंदर असत. आता बाप्पाच्या मूर्ती निवडीपासून बाप्पाची पूजा, भजन, आरती, उसळ, तवशी चोर आणि विसर्जनपर्यंत सगळे व्हिडिओ मी सोशल मीडियातर्फे तुमच्याकडे पोहोचवणार आहोत. तर यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आत्ताच फॉलो करून ठेवा. शेवटी तन्मयाक ह्यो बाप्पाचो गणपती आवडलो आणि आम्ही नाव टाकला आणि परत आमच्या घराकडे येलो. गणपती बाप्पा मोरया.